MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दोन चोरीच्या दुचाकीसह तिघे गजाआड. पुसद येथे दोन चोरीच्या दुचाकींसह तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई येथील विठाळा परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित आरोपीच्या मागावर असलेल्या पोलीस पथकाने विठाळा परिसरात दोन दुचाकीवर जात असलेल्या तरुणांना अडवून चौकशी केली. त्यांच्या दुचाकीबाबत शहानिशा केली असता दुचाकी चोरीची असल्याचे आढळून आले. त्यांची नावे प्रसाद गणेश गव्हाणकर, वय वर्ष 21, राहणार गणेशवाड, तसेच अक्षय गणेश गोले, वय वर्ष 21, राहणार विठाळा अशी आहे. त्यांच्याकडील दुचाकी व्यतिरिक्त आणखी एक दुचाकी अभिषेक अनिल शेंडे, राहणार सुभाष वाड याने येलदरी शिवारातून चोरी आणल्याची माहिती या दोघांकडून प्राप्त झाली. त्यामुळे पोलिसांनी तिघांनाही दोन वाहनांसह ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक पवन बनसोड, सहाय्यक पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते व गजानन गजभारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद धोकरे यांच्या पथकाने पार पाडली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, रवींद्र शिरामे, हवालदार सुभाष जाधव, रमेश राठोड, मोहम्मद यांचा समावेश होता. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.